आणि अजून एक, ते तुमच्या पंक्तीत आत्ता आलेत, आमच्या पंक्तीत अगोदर आले, ते व्हेज झालेत.
बुवा झालेत, बुवा झालेत, बुवा. व्हेज म्हणजे वेस्ट नाही, व्हेज व्हेज झालेत, व्हेज.
योगिता मॅडम.
एवढ्या मधाळ आणि गोड शुभेच्छा तुम्हाला मिळणार नाही.
मॅडम, तुम्ही घ्या.
झाले.
थांबा थांबा. पन्नासव्या वाढदिवसानिमित्त आपण संजयला रिक्वेस्ट करूया. संजय, दोन शब्द.
आणि सर, हे थंड नाही होणार कारण विलास सर आहे तिथे.
सर्वात प्रथम तुमचे सगळ्यांचे आभार. मार्च मार्च क्लोजिंग चालू असताना तुम्ही सगळ्यात एवढ्या वेळात वेळ काढून आणि इथे आलात.
हसताय का सर?
खरं तर याच्यामध्ये म्हणजे मी स्वतःला अं, धन्यवाद, भाग्यवान समजेन. तुम्ही एवढं माझ्यावर केलेलं प्रेम, खरंच अशी टीम मिळणं म्हणजे भाग्याचंच हे लक्षण आहे.
सही.
सगळ्यांना असे मित्र, सगळ्या मैत्रिणी असे कोणी भेट अं, सहसा भेटत नाहीत आणि एवढं सगळं मला मनापासून सगळ्यांनी वेळ दिला, वेळात वेळ काढून माझ्यासाठी आला, त्याच्यासाठी मी सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद, thank you.
मोठ्याने हॅपी बर्थडे. चला.
Thank you, thank you very much. Thank you काम नहीं चलेगा.
हाँ, thank you से काम नहीं चलने वाला. आज वहाँ डे कौन सा है? आज सोमवार है, मंगळवार आहे.
सोमवारी,
मंगळवार आहे, मंगळवार आहे.
उद्या उद्या चालेल.
हा, उद्या उद्या बुधवार आहे.
काय करतो?
हा, आपण काप ना.
आणि सगळ्यात महत्वाचं, माझा जेव्हा जन्म झाला तेव्हा पण मंगळवारच होता.
लय भारी, लय भारी.
Happy birthday.
उलट्या बाजूने सर.
अरे, असं बोटाने पण, अरे तू तू व्हेजच असणार आहे.
त्यांना सांगितलं फिरवा लागले गोल गोल.
समोर जा ना मग असा.
कॅप्टन दिवस अरे बघ म्हणजे.
हो, आतापर्यंत किती समोसे खाल्ले? किती समोसे खाल्ले आतापर्यंत? काय एक, दोन का तीन समोसे खाल्ले? किती समोसे खाल्ले तुझ्याबरोबर आतापर्यंत आणि किती जिलेबी खाल्ली असेल तू सांग.
मी दोन समोसे खाल्ले आणि माझे सहकारी मित्र मंदार दातार यांनी सहा समोसे
हा. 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 सहा समोसे
आणि आठ जिलेबी खाल्ले.
आणि जलेबी?
आठ.
आठ जलेबी आणि सांगतात एक खाल्ले म्हणून. गलत आहे. आठ समोसे, आठ. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय बोलला? हा? दादू आज समोसा खातात आजपर्यंत. आज त्यांचा वाढदिवस आहे आणि आज ते खूप खुश आहे. त्यांचा बिझनेस खूप छान झालेला आहे. तू काय बोलतो?
कशाला रेकॉर्ड करता उगाच?
का गुरु?
किती काय काय लपलं तो त्याने लपून ठेवलं ते.
हो गुरुजी, तो डक नॉनव्हेज असतो म्हणून तुम्ही डक काढत नव्हते काय? बॉम्बे.
माया मॅडमने दाबून दोन ते तीन समोसे खाल्लेले त्या ठिकाणी.
हे त्याचा वेगळा पण
हा. ग्रेट, मस्त झालं ना. अजून किती करणार? तसं मी तुम्हाला आमच्या सरांकडे घेऊन जातो आणि सरांना भेट करून देतो तुम्हाला. पांडेजी.
ये सब रेकॉर्ड कर रहा है, ये सब रेकॉर्ड कर रहा है.
सो मला खूप आनंद होतोय, कारण की अ, मी आज जे काम करतोय ते स्टार हेल्थ इन्शुरन्स गेले सहा वर्ष आम्ही ज्या कंपनीमध्ये काम करतोय ते आमचे सर गेले सहा वर्ष लगातार इंडियामध्ये नंबर एक म्हणून ती टीम येते आणि त्या टीमचा मी एक भाग आहे. त्याचा मला खूप अभिमान आहे, सार्थक अभिमान आहे आणि अभिमान राहील. तर मी माझ्या सरांना आपण एक भेट करून द्या, मी तुम्हाला ओळख करून देतो. आमचे सर या ठिकाणी बसलेले आहेत. तर मी सरांना विचारतो, आज मला खूप अभिमान आहे, हे आमचे सर आहेत. आज इंडियामध्ये लगातार एक नाही, दोन नाही, तर लगातार सहा वेळा ते एस एम म्हणून आलेले आहेत आणि एक नंबर टीमला आहेत आणि त्या टीमचा मी भाग आहे. तर मी सरांना विचारतो, सर, तुम्ही त्याबद्दल काय बोलू शकता?
संदीप, हाय संदीप. अं, मित्रांनो, अं, संदीप खांबे आमचा मित्र, आमच्या टीम साळुंकेचा एक अविभाज्य तो एक भाग आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने काम करतोय. लोकांचे मेहनतीचे पैसे वाचवण्याचं पुण्याचं काम करतोय. मेडिक्लेममध्ये एक ठाण्यामधील अग्रगण्य नाव आहे संदीप खांबे यांचं. अं, एक टीम साळुंके गेली सहा वर्ष सतत भारतामध्ये एक नंबरला आहे. अशा टीमचा तो एक अ, अ, चांगला ॲडवायझर आहे. तर मित्रांनो, कोणालाही मेडिक्लेमविषयी काही मदत पाहिजे असेल तर पहिलं नाव संदीपचं अ, तुमच्यासमोर येऊ दे. आणि संदीप, तुला खूप खूप शुभेच्छा. खूप चांगलं काम करतोय. All the best Sandeep, all the best.
Thank you, thank you sir. सरांनी ॲक्च्युली मी सरांचं मत अ, व्यक्त केलं आणि तुमच्या मडवी सरांचं. सो
हे दहा लोक झाले,
हम लोग का ताली बजाना है.
ए, तू तुला काय वाटतं?
कशाबद्दल काय वाटतं?
Good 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 good. So चला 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 चला.
काय करतोय हे?
बर्थडे सेलिब्रेशन या ठिकाणी झालेलं आहे आणि मी माझा ब्लॉगचं इथं एंड करतोय. सो माझी हंबली रिक्वेस्ट आहे तुम्हाला, जर हा ब्लॉग जर माझा आवडला तुम्हाला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका. So thank you.
हे तू आ रहा क्या?